मुंज्या, वाड्याचा भूत. गावाचं नाव होतं खोपटीपूर, एक लांबट, हिरवळीत वेढलेलं गाव. गावाच्या शेवटी एक जुना, भयंकर देशमुखांचा वाडा होता. लोक म्हणायचे, रात्री तिथे जाऊ नकोस, नाहीतर पुन्हा परत येऊ शकणार नाहीस. पण गावकऱ्यांमध्ये कथा म्हणूनच होती, ज्यामुळे नवं धाडस हवं असलेले काही तरुण तिथे जाऊन भूतकथा अनुभवायचे. त्या गावात राहणारे चार मित्र अर्जुन, नीरा, सिद्धार्थ आणि प्रिया हे नेहमी एकमेकांसोबत भूतभयक कथा ऐकायचे आणि त्यावर हसत असत. पण एका थंड पावसाळी रात्री त्यांनी ठरवलं, आपण त्या वाड्याला जाऊन पाहूयात, खरं काय आहे ते बघूयात. रात्रीच्या 11 वाजता त्यांनी टॉर्च घेऊन वाड्याकडे पाऊल टाकलं. वाडा अगदी जिवंत वाटत होता. छप्परातून पाणी घसरत होते, पायाखाली जंगली वाळू शिळत होती आणि दरवाजाच्या हँडलवर काळ्या जंगलेल्या रस्त्याचा धुरळा पडलेला होता. अर्जुन म्हणाला, बघा, काहीही दिसत नाही, फक्त आवाज ऐका. त्यांना तिथे फक्त पावलं, वारा आणि कुठून तरी येणारा कुजबूज ऐकू येत होता. सिद्धार्थ गप्प राहिला. नीरा जरा मागे राहून हळूहळू बोलली, अरे, तिथे काही दिसत आहे, काही काळे हलत आहे. सगळ्यांनी पाहिलं आणि एका कोपऱ्यात एक आकृती उभी होती, लांबट, चेहरा नसलेला, फक्त काळे खोल डोळे आणि लांब हात. अर्जुन घाबरला, पण त्याने हसत म्हणालं, अरे, भूत नाही, फक्त खेळवतय. पण मुंजाने अचानक त्याच्या कानात कुजबुजलं, जो माझ्या वाड्यात आला तो पुन्हा बाहेर जाऊ शकणार नाही. त्याच वेळी प्रिया ओरडली आणि पाय घसरले, पण मुंजाच्या हाताने तिला धरलेलं दिसलं. नीरा आणि सिद्धार्थ धावत आली, पण मुंजाच्या हाताच्या ठिपक्यांनी भिंती व्यापून घेतल्या आणि त्यांना कुठेही जाऊ देत नव्हतं. अर्जुनने हळूहळू लक्षात घेतलं, वाडा फक्त भूताच नाही, तो काळाच्या आणि जागेच्या बंधनात अडकलेला होता. जेव्हा कोणीतरी तिथे पाऊल टाकलं, वाडा त्याला खेचून त्याच्या स्वप्नातील भयकाळात नेतो. मुंज्या, जो आधी फक्त सावलीसारखा दिसत होता, आता सगळ्या भिंतींवर उभा झाला. त्याचे डोळे थेट मित्रांच्या आत्म्यात पाहत होते. त्यांनी धावत बाहेर पडायचा प्रयत्न केला, पण वाड्याचा दरवाजा स्वतः बंद झाला. आवाज येऊ लागला, हसणे, ओरडणे आणि पायाखाली कुणी चालत असल्याचा आवाज. प्रिया ओरडत म्हणाली, कोणीतरी मदत करा. तेव्हा अचानक वाड्यातून जुन्या दिवसांची आठवण येऊ लागली. भिंतीवर कोरलेली जुनी फोटोज, लोकांची हसरी चेहरे आणि मग त्यात अचानक अधिकार नसलेली छाया. मुंजाची खरी रूप दिसली, अर्धा शरीर, काळ्या पडद्यात हरवलेला चेहरा आणि सर्वांची भूतकाळातील भीती ओढून घेणारा हसरा चेहरा. सिद्धार्थ म्हणाला, हात धरून धावतोय, आपण पळालो तरीही तो येतोय. अर्जुनने त्वरित धाडस करून प्रिया आणि नीरा यांना पकडले आणि तीनही मित्रांनी शेवटी दरवाजा जोरात धक्का दिला. दरवाजा फुटला आणि ते वाड्याबाहेर पडले. परंतु बाहेर आल्यावर त्यांनी पाहिलं की मुंजाचा हात अजूनही अर्जुनच्या खांद्यावर हलत होता. त्या रात्रीनंतर अर्जुन कधीच गावाबाहेर दिसला नाही. नीरा, प्रिया आणि सिद्धार्थनेही तिथे परत कधी जाऊ नये असा निर्णय घेतला, पण मुंजाची सावली त्यांच्या स्वप्नांतून निघाली नाही.
गावकऱ्यांनी सांगितलं की जेव्हा पावसाळ्यात वाड्याजवळ धुकं असतं, तेव्हा रात्री कुणाच्या घरातही हळूहळू कुजबूज ऐकू येतो, तुमच्याकडे येत आहे मुंज्या. अजूनही खोपटीपूरच्या गावकऱ्यांना भूतकथा सांगताना अंगावर काटा येतो आणि कोणीही रात्री त्या वाड्याजवळ जात नाही. इतिहास आणि सामना. खोपटीपूर गावकऱ्यांमध्ये जुनी अफवा होती, मुंज्याचा जन्म या वाड्यातील एका राजकुमाराच्या अर्धवट शापित आत्म्यापासून झाला होता. त्या राजकुमाराचं नाव होतं देसाईराज. सहस्त्र वर्षांपूर्वी देसाईराज अत्यंत क्रूर होता. त्याने वाड्यातील लोकांना त्रास दिला, लोकांचा धनदौलत आणि संपत्ती संपवली. एक दिवस गावकऱ्यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण देसाईराजाने आपला आध्यात्मिक मंत्र आणि काळ्या जादूचा अभ्यास करून स्वतःला अमर बनवले. त्याच्या मृत्यूच्या वेळी त्याने स्वतःची आत्मा मुंज्याच्या रूपात वाड्यात अडकवली आणि त्याने ठरवले, जे वाड्यात येईल त्याला मी माझ्या भयकाळात अडकवेन. मुंज्या केवळ एक भूत नाही, तो भय आणि काळजीचे प्रतिबिंब आहे. जो व्यक्ती तिथे प्रवेश करतो तो त्याच्या आतल्या भीतीशी सामना करतो. नीरा, प्रिया आणि सिद्धार्थनंतर गावात एक बुजुर्ग संत आला, बाबा सोमेश्वर. त्याने सांगितलं, मुंज्याला हरवण्यासाठी तुम्हाला तीन गोष्टी कराव्या लागतील. 1. वाड्याच्या मूलभूत खोलीत जाऊन त्याची मूळ आत्मा शोधावी. 2. तुमच्या भीतीचा सामना करावा, कारण मुंज्या फक्त भीतीवरच जिंकतो. 3. आणि शेवटी शुद्ध जादूचे मंत्र वापरून त्याला वाड्यात अडकवावे, तेवढ्यात तो पुन्हा लोकांना त्रास देऊ शकणार नाही. तिन्ही मित्रांनी निर्णय घेतला पुन्हा त्या वाड्याकडे जाण्याचा आणि मुंज्याचा सामना करण्याचा. रात्री 12 वाजता त्यांनी वाड्यात प्रवेश केला. आत शांती नव्हती, फक्त भिंतींवर हलणारे छायाचित्र, पायाखाली आवाज आणि कुठेतरी हसण्याचा गोंगाट. त्यांनी खोलीत पोहोचल्यावर पाहिलं, मुंज्या आधीपेक्षा जास्त भयंकर दिसत होता. आकाशाला भिडणारे डोळे, आग उडवणारे हात आणि पायाखाली काळ्या ढगासारखी सावली. सिद्धार्थने शांतपणे विचारलं, आम्ही घाबरलो नाही मुंज्या. तू जरी भयानक असला पण आम्ही तुझा सामना करतो. मुंज्याने ओरडलं, भीती नसल्यास माझं अस्तित्व नाही. आणि अचानक वाडा हलू लागला. भिंतींवर जणू भूतकाळातील लोकांचे प्रतिबिंब उभे राहिले. नीरा हळूहळू मंत्र जपायला लागली, शुद्धतेचा मंत्र, भीतीवर विजय, आत्मा मुक्त होईल. प्रिया आणि सिद्धार्थने मुंज्याच्या हातावर कडक प्रकाशाचा ताबा टाकला, जणू काही दिवा उजेडात चमकत होता. मुंज्याचे स्वर थंड पडू लागले, सावली ढगासारखी हलकी झाली. तुमचा विश्वास बसेल का? मुंज्या जोरात ओरडून वाड्यातील कड्यांमध्ये हरवला. काही मिनिटांनी वाडा शांत झाला, रात्रीची गडबड संपली. त्या रात्रीनंतर खोपटीपूर गावात लोकांनी पुन्हा सांगितलं, मुंज्या आता फक्त कथा आहे, प्रत्यक्ष नाही. पण सावधान राहा, कोणतीही भीती तुमच्या अंतर्मनात उरली तर ती पुन्हा जिवंत होऊ शकते. नीरा, प्रिया आणि सिद्धार्थही गावकऱ्यांसमोर ही कथा सांगत असत आणि प्रत्येक श्रोत्याच्या अंगावर काटा उभा राहे, जणू मुंज्या अजूनही कुठेतरी पाहत आहे. गावावर छाया. मुंज्याला वाड्यात अडकवण्यात यश मिळालं, पण गावकऱ्यांना लवकरच जाणवलं की मुंज्या फक्त शाब्दिक भूत नव्हता. तो भय आणि संशयाच्या रूपात गावावर छाया टाकत होता. प्रत्येक रात्री जेव्हा पाऊस सुरू व्हायचा किंवा धुकं पसरायचं, लोकांना घरातही हलके कुजबूज आणि सावल्या दिसू लागल्या.
कोणीही बाहेर पडायला घाबरत असे. नीरा, प्रिया आणि सिद्धार्थ यांनी ठरवलं, जर मुंज्याला पूर्णतः नष्ट करायचं असेल तर त्याचं मूळ रहस्य शोधावं लागेल आणि गावकऱ्यांना सुरक्षित करावं लागेल. त्यांनी गावातील बुजुर्गांशी संपर्क केला, जे देशाईराजाच्या काळापासून कथा सांगत आले होते. बुजुर्ग म्हणाले, मुंज्या फक्त भीतीचा प्रतिबिंब नाही, तो गावकऱ्यांच्या अंतर्मनातील दोष, द्वेष आणि संशय वापरतो. जर तुम्ही त्याचा सामना करणार असाल तर तुम्हाला सत्य, धैर्य आणि एकतेचा मंत्र वापरावा लागेल. सिद्धार्थ म्हणाला, आम्ही प्रत्येक गावकरी एकत्र करून रात्रीच्या वेळेस वाड्यात जाणार आहोत. मुंज्या जरी भयाचा रूप असेल, पण तो एकट्याला जिंकतो. रात्री सर्व गावकरी वाड्याजवळ जमा झाले. नीरा आणि प्रिया यांनी मंत्र जपायला सुरुवात केली. सगळ्यांनी हात धरले आणि एकजूट दाखवली. तत्काळ वाड्यात अंधार हलू लागला. मुंज्याच्या डोळ्यांमध्ये लाल ज्वाला पेटली. तो ओरडत होता, भय नसेल तर माझं अस्तित्व नाही. तुम्ही माझ्यावर मात करू शकणार नाही. पण गावकऱ्यांनी धैर्य टिकवले. प्रत्येकजण आपल्या अंतर्मनातील भीतीला सामोरे गेला. नीरा मंत्र जपत होती, प्रिया मुंज्याच्या सावल्याविरोधात प्रकाश फेकत होती आणि सिद्धार्थ गावकऱ्यांना संयम ठेवत मार्गदर्शन करत होता. शेवटी एक प्रचंड आवाज झाला. वाड्यातून जोराचा धक्का आणि सावल्या अचानक हरवल्या. मुंज्याचा ओरड थांबला. सगळ्यांनी पाहिलं, मुंज्या वाड्याच्या अंधारात पूर्णतः हरवला होता आणि वाडा पुन्हा शांत झाला. पुढील दिवस गावकऱ्यांसाठी आनंदाचे होते. लोक रात्री घाबरत नव्हते. मुंज्याची छाया नाहीशी झाली होती आणि गावावर शांती आणि एकता पसरली. नीरा, प्रिया आणि सिद्धार्थ या तीनही मित्र गावकऱ्यांचे नायक झाले आणि मुंज्याची कथा आता सावधगिरी, धैर्य आणि मित्रत्वाचे प्रतीक बनली. शेवटी गावकऱ्यांनी ठरवलं, ही कथा फक्त सांगण्यापुरती, भीती पसरवण्यासाठी नव्हे, तर धैर्य, सहकार्य आणि भीतीवर विजय मिळवण्याची प्रेरणा म्हणून सांगावी. शापित वस्तू आणि अंतिम रहस्य. खोपटीपूर गावात मुंज्याचा आधीचा भय संपला होता, पण नीरा, प्रिया आणि सिद्धार्थना अजून काहीतरी चुकीचं जाणवलं. वाड्याच्या खोलीत जे त्यांनी पाहिलं, जुने काठकट वस्त्र, तांबूस आणि काळ्या जादूचे चिन्ह, ते फक्त सजावट नव्हते. गावातील बुजुर्गांनी सांगितलं, मुंज्याचा शाप फक्त अर्धा नष्ट झाला आहे. त्याची खरी शक्ती त्याच्या शापित वस्तूमध्ये आहे, एक जुना काळा दगड, जो देशाई राजाच्या मृत्यूवेळी त्याने मंत्रांमध्ये बांधला होता. तो दगड मुंज्याची शक्ती जगत ठेवतो. जर तो दगड वाड्यात राहिला, मुंज्याचा भूत पुन्हा उठू शकतो. तीन मित्रांनी ठरवलं, दगड सुरक्षित बाहेर काढायचा आणि त्याला सुरक्षित जागेत ठेवायचं, जिथे कुणीही त्याचा वापर करू शकणार नाही. रात्री त्यांना वाड्यात परत जावे लागले. आत शांती होती, पण वातावरण जणू कुठेतरी काहीतरी हलत असल्याचं सांगत होतं. सिद्धार्थने हात धरला, मीरा मंत्र जपू लागली, प्रिया दगड शोधत होती. अचानक वाड्यातील सावल्या जणू जिवंत झाल्या, भिंती हलल्या, दरवाजे स्वतः उघडले आणि मुंज्याचा गोंगाट ऐकू आला. माझा दगड मागे आला, मग मी पुन्हा येईन. नीरा जरा घाबरली, पण प्रिया धाडसाने पुढे गेली आणि दगड धरला. त्याचवेळी सिद्धार्थने गावकऱ्यांसाठी तयार केलेल्या जागृत मंत्राचा उच्चार केला, भीती नाही, एकता आहे, सत्य आहे, प्रकाश आहे.
त्या मंत्राने दगड चमकायला लागला, जणू त्यात अज्ञान, भीती आणि काळा मंत्र सगळा हलका झाला. मुंज्याच्या आवाजाचा प्रतिकार होत गेला आणि तो शेवटी अंधारात हरवला. दगड सुरक्षित हातात होता. त्यानंतर तीन मित्रांनी दगड गावाच्या बाहेरच्या गुहाशिवाय सुरक्षित गुहेत ठेवला, जिथे त्याला कुणीही हात लावू शकणार नाही. खोपटीपूर गावकऱ्यांनी निश्चय केला, मुंज्याची कथा आता फक्त सावधगिरी आणि धैर्य शिकवण्यासाठी सांगावी. गावात पुन्हा शांती आली आणि मुंज्याचा भूत पुन्हा कधीच उभा राहू शकणार नाही, कारण आता त्याची शक्ती धैर्य, मित्रत्व आणि सत्याच्या हातात होती. नीरा, प्रिया आणि सिद्धार्थ गावकऱ्यांसाठी नायक बनले आणि प्रत्येकजण जाणत होता की भीतीवर विजय मिळवणे शक्य आहे, फक्त धैर्य, एकता आणि ज्ञान आवश्यक आहे.